नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे चटकदार श्याम सवेरा मिरची. कशी बनवायची? लाल भडक मिरची आहे, छान तोंडाला चव देणारी. घरामध्ये होत्या, पटकनी म्हटलं काहीतरी तोंडी लावण्यासाठी करावा. भाजीला काही नव्हतं, नुसती वरण केलं होतं आणि तोंडी लावण्यासाठी काहीतरी चटकदार म्हणून म्हटलं चला श्याम सवेरा मिरची करून तर पाहू, उकळत्या पाण्यात घालून. आता एक कढई घेतलेली आहे, त्याच्यात मीठ घातलेलं आहे आणि छान आपल्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत, उकळायला ठेवायच्या आहेत आणि शिजून घ्यायच्या आहेत. थोड्याशाच मिरच्या आहेत, 100 ग्रॅम इतक्याच आहेत, जास्त नाही आहेत, पण त्याच्याच इतका छान चटकदार रेसिपी होते का तुम्ही जेवताना तोंडाला चव देणारी ही रेसिपी नक्कीच करून पहा, आवडेल अशी. आणि भाकरीसोबत आपण खाऊ शकतो, वरणाबरोबर भाताबरोबर तोंडी लावायला खाऊ शकतो किंवा चपाती असली तर चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. आणि संध्याकाळीच्या भुकेला आपण काहीतरी नाश्ता बनवतो त्याच्याबरोबर सुद्धा तोंडी लावू शकतो. आता त्याच्यासाठी काय घेतलेलं आहे, बडीशेप, जिरं आणि धणे. एक एक चमचा बडीशेप आहे आणि थोडंसं जास्त धणे आहे आणि जिरं. आता काय घालायचं आहे त्याच्यामध्ये, आपल्याला थोडीशी मेथी दाणेही घालून घ्यायचे. मैत्रिणी, मेथी दाण्याने अगदी अप्रतिम चव लागते त्याच्यामध्ये. आणि थोडेच घालायचे मेथी दाणे आपले 10-15 असे, जास्त घालायचं नाही, नाहीतर मग कडू होतो थोडंसं. पण हे असे थोडे घातले का चव अप्रतिम येते त्याची. आता छान घोळून झालेलं आहे आपलं आणि आपल्या मिरच्यासुद्धा शिजून घेतल्या होत्या, त्या काढून घेतल्यात आणि थंड झाल्यात. त्याला थोडासा मध्ये आपण चिरा देऊ. चिरा कशासाठी द्यायचा आहे मैत्रिणींनो, आपले त्याच्यात बिया आहेत त्या आपल्याला थोड्याशा काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे मिरची आपल्याला थोडीशी कमी तिखट लागेल. मैत्रीण, तुम्ही कधी ही रेसिपी करून पाहिले का? आणि नसली पाहिली तर नक्की करा, अगदी मस्त, कधीही खाऊ शकतो आणि तोंडाला चव नक्कीच येणार. आजारी माणूस असलं तर त्यांच्या तोंडाला चव नसते, असं काही तिखट आणि चमचमीत खायला दिलं का त्यांच्या खरंच तोंडाला चव येते. नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. अगदी झटपट 2 मिनिटात होणारी रेसिपी आहे. तुमच्याकडे घरात भाजीला काही नसलं तर हा पदार्थ नक्की करून पहा आणि वरणासोबत तुमचं खरंच पोट भरेल पण मन भरणार नाही अशी रेसिपी तयार होते. आता चिरा घालून घेतलेला आहे आणि आपण ज्या पाण्यामध्ये उकळल्या होत्या मिरच्या मिठाच्या, त्या मिठाच्या पाण्यात परत घालून घ्यायच्या आहेत आणि छान असं थोडंसं वरून दाबायचं आहे, म्हणजे आपल्या सगळ्या बिया निघून जातात.
आणि आपल्याला तिखट न लागता मिरची आपल्याला मिळते. ही पहा, झटपट निघते, काहीही वेळ न लागता आपल्या बिया बाजूला झालेल्या आहेत. आणि हे पाणी फेकून द्यायचं मैत्रिणी, तिखट खूप असणार आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे गरम करून थोडं. हे पहा, झालेलं आहे तेल गरम करून आणि 2 चमच्यापेक्षा थोडं जास्त घेतलेलं आहे तेल. तेल जास्त थोडं टाकायचं म्हणजे महिनाभरसुद्धा ही मिरची तुमची टिकू शकते. राहणार तर नाहीच कारण इतकी भारी होते, पण जर तुम्हाला जास्त करायची असली तर महिनाभर खरंच टिकते ही मिरची. काहीही वेळ न म्हणजे बुरशी वगैरे काहीही न लागता राहते आणि बाहेरसुद्धा राहते फ्रीजमध्ये न ठेवता. आता तेलामध्ये जिरं आणि मोहरी टाकलेली आहे आणि आपला लसूण ठेचून टाकलेला आहे, तो सुद्धा साल न काढता टाकलेला आहे ठेचून. आता वरून आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार आपल्या मिरच्यांच्या अंदाजाने. थोडं मीठ जास्त टाकायचं म्हणजे टिकली जाते मिरची आणि तिखटही होत नाही. आता मीठ घोळवून घेतल्यानंतर फोडणीमध्ये वरून आपल्याला मिरच्या घालून घ्यायच्या आहे. मैत्रिणींनो, आधी मीठ घालायचं म्हणजे फोडणीमध्ये मीठ टाकलं का मिरचीला छान लागलं जातं सगळीकडून आणि आपली मिरचीचा तिखटपणाही कमी होतो आणि इकडे तिकडे ठसका येत नाही. ही टिप्स आहे मैत्रिणींनो. जर तुम्ही तेलात मीठ घातलं आणि वरून मिरची घातली किंवा फोडणी दिली तर आपल्याला ठसका अजिबात येत नाही. आता हळद घातलेली आहे आणि आमचूर पावडर घालायची आहे मैत्रिणींनो. आमचूर पावडरनी खूप मस्त चव येते त्याला. आणि ही भरड भरड करून घेतलेली आहे धणे जिरे बडीशेप्याची आणि मेथीदाणे. भरड करायची आहे, जास्त बारीक करायची नाही, म्हणजे ती दाताखाली आली का मस्त अप्रतिम चव लागते. आता सगळे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहेत हे जिन्नस आपले आणि नक्की करून पहा. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत चटका मिरचीचा किंवा सामशिवाय सवेरा मिरची नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा चटका शेअर करा, त्यांनाही आवडलं तर कमेंट करायला सांगा. Bye bye. आणि इतकी भारी लागते का ताटात ठेवलं तर मन एकदम त्याच्याकडेच वळून बघतं, इतका छान. हे पहा, सुंदर दिसायला, कलरही अगदी भारी आलेलाच आहे. तुम्ही कधी केलाय का हा मिरचीचा श्याम सवायरा मिरची? आणि केली असली तर जरूर कळवा. Bye bye.